नाराजी व्यक्त केल्याचं पाहिलं नाही नाराजी नाही आहे कुटुंबाची बैठक आहे आणि कुटुंबाच्या बैठकीमध्ये या गोष्टी सांगितल्या पाहिजे आमदारांच्या ज्या भावना होत्या त्या मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे गिरीश भाऊ हे त्या पक्षाचे नेते आहेत आणि नेत्यांच्या समोर कार्यकर्ते काय बोलले हे सांगणं माझं काम होतं आणि मला तरी असं वाटतं की काही गोष्टी ज्या घडतायत ते एकमेकामध्ये सांगितल्यानंतर आपोआप दुरावा कमी होतो ही कुटुंबाची बैठक होती या बैठकीमध्ये एकच निश्चय झाला आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये दोघंही खासदार निवडून आणायचे आणि मला तरी असं वाटतं की जिथं पक्ष वेगळे वेगळे असणारी एकत्रित येतात त्यावेळेस थोडे गुंडी दुढे निघत असतात याचा अर्थ आम्ही काही एकमेकाचे विरोधात आहोत हे डोक्यातून काढून टाका हो तुमचा उद्देश असा असतो की लोकसभेत तुम्ही मदत करता पण विधानसभेच्या वेळेस भाजप आपण एकमेकांनी मदत करावी आम्ही अपेक्षा व्यक्त केली आणि जे खालक्या आमदारांची भावना होती ती व्यक्त केली आणि गिरीज गोंग त्यांना उत्तर दिलं की यावेळेस सुद्धा आपण अकराशे अकरा आमदार महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये नंबर एकला निवडून आणू त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनात जी खतखत असते या निमित्ताने ती निघून जाते तुमचं समाधान झालंय का पण एकंदरी जातो समाधान करण्याकरता हे बोलणं झालेलं नाहीये हे कार्यकर्त्यांची भावना मांडणं गरजेचं होतं आणि त्याच्यामध्ये निश्चितपणाने हे प्रमुख पदाधिकारी आहे खालची त्या पद्धतीचं पर्क्युलेशन होत असतं आणि मला तरी असं वाटतं की खालपर्यंत हा निर्णय व्हावा याच्याकरता हे मांडणी कार्यकर्त्यांनी केली आहे आणि याचं समाधान सगळ्या कार्यकर्त्यांचं झालं आहे काही ठिकाणी नाराजी आहे मी म्हटलं काही कमी अधिक प्रमाणामध्ये सगळ्या ठिकाणी नाराजी आहे मी सांगितलं माझ्या मतदारसंघातली माझी नाराजी आहे शिवसेनेच्या काही नेत्यांबद्दल कार्यकर्ते पण इथे बोलून दाखवायची गरज नाही पण आता शेवटी मुक्त व्यासपीठ या ठिकाणी होतं मुक्त चर्चा या ठिकाणी होती ते आपापल्या मनातल्या भावना सगळ्यांनी या ठिकाणी मांडाव्यात आणि त्यातून मार्ग निघावा आज सगळ्यांनी मुक्त चर्चा या ठिकाणी केलेली आहे मनामध्ये जे समज गैरसमज होते ते या ठिकाणी मांडलेले आहेत आम्ही निश्चित गुलाब भाऊ आहे मी आम्ही ते ऐकून घेतलेला आहे पुढच्या काळामध्ये त्या बाबतीमध्ये आम्ही अधिक काळजी घ्या नाराजी व्यक्त करण्यात येत आहे दोन हजार एकोणीसला जी भाजपाकडून उमेदवार उभे करण्यात आले ते चोवीस ला होऊ नये यासाठीच आम्ही ते सांगितलं की काही ठिकाणी चुका झालेल्या आहेत महाराष्ट्रभर राज्यभर पाहिल्या तर काही ठिकाणी आमच्याकडे झाल्या काही इकडनं झाल्या झालेल्या आहेत कोण नाही म्हणतो जिल्ह्यामध्ये पण झालेल्या आहेत आणि म्हणून ती दुरुस्ती चूक दुरुस्त करावी ती व्हावी दुरुस्ती सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकेन never miss an update.